नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर साईनाथ पोवार ओम साई चिल्ड्रन्स हॉस्पिटल तर्फे आपले स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आज आपण 1 वर्षानंतर बाळाला काय काय खायला द्यायचे हे पाहणार आहोत. मित्र हो, 6 महिन्याच्या बाळाला आपण काय काय खायला द्यायचे याचा वेगळा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि या व्हिडिओला बऱ्याच लोकांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे आणि बऱ्याच लोकांनी आम्हाला अशी रिक्वेस्ट केलेली आहे की 1 वर्षानंतर बाळांना काय काय खायला द्यायचे याचा व्हिडिओ तुम्ही बनवा आणि त्यामुळे आपण हा व्हिडिओ आज बनवत आहोत. तर बेसिकली सुरुवातीला एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे की बाळाला 6 महिने पूर्ण होईपर्यंत फक्त आणि फक्त आईचं दूध द्यायचं आहे, इतर काहीही खाण्यास द्यायचं नाही. त्यानंतर 6 महिन्यानंतर आपण बाळाला खायला चालू केलेलं आहे आणि हळूहळू करत आता बाळ 1 वर्षाचं होत आहे. आणि 1 वर्षाचं बाळ होताना बाळाने बरेचसे पदार्थ खाणं अपेक्षित आहे आणि आयडियली 1 वर्षाच्या बाळाने आईच्या अर्ध खाणं अपेक्षित असतं. आणि ज्यावेळी आपण 1 वर्षाच्या वरच्या बाळाच्या खाण्याबद्दल बोलतोय त्यावेळी पहिला प्रश्न येतो आईचा की ब्रेस्ट फिडिंग म्हणजे अंगावरचं दूध कधीपर्यंत चालू ठेवायचं? तर अंगावरचं दूध हे आईचं 2 वर्षापर्यंत आपण चालू ठेवणं अपेक्षित आहे, पण त्याचं प्रमाण हे हळूहळू कमी करणं अपेक्षित आहे. ज्यावेळी आपण बाळाला खायला देतोय त्या खायला तर आपण द्यायचंच आहे बाळाला, पण त्याच्याबरोबर आईचंही दूध थोडं थोडं चालू ठेवायला हरकत नाही. आणि मेनली हे दूध रात्री देणं अपेक्षित आहे, म्हणजे ज्यावेळी बाळ झोपतंय आणि त्यानंतर जेव्हा बाळ उठतंय त्यावेळी आपण आईचं दूध देऊ शकतो. दिवसा आईचं दूध हे हळूहळू बऱ्यापैकी कमी करायला हरकत नाही. तर असं बाळाला 2 वर्षापर्यंत आईचं दूध का द्यायचंय? त्याची भूक भागवण्यासाठी किंवा पोट भरण्यासाठी आपण दूध देणार नाहीये. तर 2 वर्षापर्यंत बाळाचे रॅपिड ब्रेन ग्रोथ होत असते आणि आईच्या दुधामध्ये बाळाच्या मेंदूच्या वाढीसाठी अत्यंत महत्वाचे असे घटक असतात, म्हणून 2 वर्ष पूर्ण होईपर्यंत आईचं दूध द्यायचं आहे. म्हणजे 2 वर्ष पूर्ण व्हायच्या आधी सुद्धा आईचं दूध बंद करायचं नाहीये आणि 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आईचं दूध चालू ठेवण्यात फारसा काही फायदा नाहीये. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा आपण 1 वर्षाच्या वरची ज्यावेळी बाळं बघतो त्यावेळी बऱ्याचशा आईची अशी तक्रार असते की बाळाचं वजन वाढत नाहीये किंवा वाढ फारशी होत नाहीये. तर याचं कारण काय असतं, तर जन्मापासून ते 1 वर्षापर्यंत बाळाच्या वाढीचा वेग हा थोडा जास्त असतो, पण 1 वर्षानंतर बाळाच्या वाढीचा वेग हा हळूहळू कमी होत जातो. 1 वर्षाआधी जे बाळ गुटगुटीत दिसत असतं ते हळूहळू बारीक दिसायला लागतं, त्यामुळे त्याच्या आईवडिलांना त्याची जरा काळजी वाटते. त्यातच आणखी काय होतं की आपल्या आजूबाजूचे लोक, आपले नातेवाईक आईला म्हणतात बाळ किती बारीक झालं आणि किंवा तुझं बाळाकडे लक्षच नाहीये, असे म्हटल्यामुळं आईची ही काळजी जरा आणखीनच वाढायला लागते. परंतु त्यावेळी आईवडिलांनी लक्षात काय ठेवणं गरजेचं आहे, तर हे नॅचरल जी ग्रोथचा रेट आहे तो कमी होत असल्यामुळं आणि बाळ जसं जसं मोठं होत जातं त्याचा वाढीचा वेग म्हणजे वजन वाढीचा वेग हा कमी होत जातो, त्यामुळे नैसर्गिकपणे बाळाचं खाणं थोडंसं कमी होतं.
त्याचप्रमाणे या वयामध्ये बाळाच्या ऍक्टिव्हिटीज म्हणजे त्याचं खेळणं, पळणं, इतर गोष्टी या सर्व गोष्टी वाढत जातात आणि त्याचा भरपूर व्यायाम होत असताना त्याच्या कॅलरीज त्याच्यामध्ये खर्च होतात, त्यामुळे त्याचं वजन हे पूर्वीसारखं वाढत नाही. लहान बाळांचं कसं असतं, त्याला दूध प्यायचं, झोपायचं एवढंच जास्त करत असल्यामुळे त्याचं वजन त्यावेळी फास्ट वाढत असतं. पण जसं जसं त्यांच्या ऍक्टिव्हिटीज वाढत जातात तसं ते वाढीचा वेग म्हणजे वजन वाढीचा वेग हळूहळू कमी होत जातो. त्यामुळे 1 वर्षाच्या वरच्या बाळांचं वजन किती वाढतं, तर नॉर्मली 1 ते 1.5 किलो वर्षभरात वाढणं अपेक्षित आहे. पूर्वी कसं होत असतं, लहान बाळाचं बाळ ज्यावेळी बाळ छोटं असतं पहिल्या 2-3 महिन्यामध्ये महिन्याला 700-800 900 ग्रॅम वजन वाढत असतं, कधी कधी 1 किलो वजन वाढतं. परंतु 1 वर्षाच्या वरच्या बाळांचं मात्र वर्षाला 1 ते 1.5 किलो वजन वाढणार आहे, त्यामुळे ते आपल्याला दिसणार नाही, वाढ जी आहे ती दिसणार नाहीये. त्यामुळे आईला असं वाटतं की बाळाचं वजन वाढतच नाही, पण ही नॅचरलीच ग्रोथ कमी असल्यामुळं आपल्याला ती तसं वाटत राहतं. तर आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे पहिल्या 3 वर्षात ब्रेनची वाढ ही एकदम झपाट्याने होत असल्यामुळे या काळात मुलांना योग्य आणि संतुलित आहार देणं खूप गरजेचं आहे. आणि या वयात ज्या खाण्याच्या सवयी लागतील त्या पुढे बरेच वर्ष टिकतात, त्यामुळे ह्या गोष्टी या पिरियडमध्ये बाळांच्या खाण्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर बेसिकली 1 ते 3 वर्षाच्या बाळाला आपण ज्यावेळी खायला देतो त्यावेळी त्यांना सर्व प्रकारच्या चव देणं गरजेचं आहे. म्हणजे त्याला थोडं तिखटही दिलं पाहिजे, थोडं गोडही दिलं पाहिजे, थोडं मिठाचा त्याला चव कळली पाहिजे. असे वेगवेगळे पदार्थ, सर्व फळं, सर्व भाज्या, सर्व चपाती, भाजी या सर्व गोष्टी त्याला देणं हळूहळू गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बाळाच्या जेवण व नाश्ता यांच्या वेळा थोड्या ठराविक ठेवायच्या. म्हणजे जसं थोडंसं आपण खातो तसंच की सकाळी उठल्यानंतर 8 ते 9 वाजता त्याला थोडासा ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता द्यायचा आहे, दुपारी 12-1 वाजता त्याला जेवण द्यायचं आहे, संध्याकाळी 4-5 वाजता इव्हिनिंगचा ब्रेकफास्ट देऊ शकतो आणि रात्री 8-9 वाजता जेवण. आणि मधल्या काळात जर त्याला भूक असेल तर आणखी थोडं मध्ये खायला द्यायला हरकत नाही, पण हे साधारण 4 वेळा तरी त्याला व्यवस्थित जेवण देणं, खाणं देणं गरजेचं आहे. तर आता 1 वर्षाच्या वरच्या बाळांना हळूहळू करत आपण सर्वच खायला द्यायचं, म्हणजे हळूहळू त्यांना वरण भात, त्यानंतर चपाती, भाजी, पराठे, त्यानंतर आपण घरी बनवलेला इडली, डोसा, आंबोळी, त्यानंतर आप्पे ह्या गोष्टी सुद्धा आपण देऊ शकतो त्यांना. आता ज्यावेळी आपण नॉनव्हेज खाण्याबद्दल बोलतोय त्यावेळी नॉनव्हेज कधी चालू करायचं असतं, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा डिस्कस केलेलं आहे की नॉनव्हेज हे 9 महिन्यापासून आपण पुढे चालू करायला हरकत नाही. सुरुवात करताना आपण अंड्यापासून सुरुवात करतो, अंड्याचा येलो पार्ट आधी आणि नंतर व्हाईट पार्ट, आणि इतर नॉनव्हेज सुद्धा आपल्याला त्याच्याबरोबर द्यायला हरकत नाही. ज्यावेळी नॉनव्हेज देतोय त्यावेळी त्यामधलं म्हणजे ज्यावेळी नॉनव्हेज आपण देतोय म्हणजे चिकन मटन जर देत असाल तुम्ही तर त्यावेळी त्याचे पीस देणं हे गरजेचं आहे. म्हणजे जे पीस मऊ होऊ शकतात ते पीस तुम्ही द्यायचं आहे, कारण मेन प्रोटीन्स आणि कॅलरीज त्या पीसमध्ये असणार आहे. नुसतंच सूप देऊन त्याला फारसं काही मिळणार नाहीये. आणि जे लोक नॉनव्हेज खात नाहीयेत त्यांना थोडंसं बाळाच्या प्रोटीन्सकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण नॉनव्हेज मध्ये मॅक्सिमम प्रोटीन्स असतं. तर ज्यावेळी आपण जे लोक नॉनव्हेज खात नाही तर त्यांनी थोडं प्रोटीनसाठी बाळांना सोयाबीन, त्यानंतर सर्व प्रकारच्या डाळी, छोले, राजमा या गोष्टींवर जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण बाळाला खायला चालू करतो, बरेच लोक बाळाला दूध पाजत असतात, कारण त्यांना असं वाटतं दूध म्हणजे चांगलं आहे, दुधामुळे त्याचं कॅल्शियम वाढेल किंवा बऱ्याच गोष्टी त्याचा फायदा होईल. परंतु एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की बाळाला नुसतं दूध म्हणजे फक्त दूध कधीही पाजायचं नाहीये. दूध आपण देऊ शकतो त्याला, पण कसं देऊ शकतो दूध हे, तर त्याला खीर किंवा पेज यामधून जे दूध दिलेलं आहे ते आपल्याला नक्कीच द्यायला हरकत नाही, पण नुसतं दूध आपण त्याला द्यायचं नाही. तर हे का द्यायचं नाही? बऱ्याच लोकांना हे थोडंसं पटत नाही, पण हे का द्यायचं नाही? कारण नुसतं दूध आपण ज्यावेळी देतो त्यावेळी ते फिलर म्हणून काम करतं, म्हणजे काय की ते पोट भरून ठेवतं. त्यामुळे काय होतं की बाळाची भूक कमी होते, त्यामुळे इतर जे खाणं तो खाणार आहे ते खाणं कमी होतं. तर गाई आणि म्हशीच्या दुधामध्ये जे कॅल्शियम असतं तर त्याची बायो अवेलेबिलिटी नसते. म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये आहे कॅल्शियम आणि आयर्न, पण ते बाळांना पोहोचत नाहीये. त्यामुळं दूध पिणारे बाळांचं हिमोग्लोबिन कमी असतं, त्याचप्रमाणे त्यांचं कॅल्शियम कमी झाल्यामुळे त्यांना रिकेट्सचा आजार होऊ शकतो. त्यामुळे नुसतं दूध पाजण्याचे फारसे फायदे नाहीयेत. तर काही लोक हे बाळाला बाटलीने दूध पाजत असतात, परंतु बाटलीने दूध पाजणं हे अत्यंत धोकादायक आहे, कारण बाटलीमुळे बरेच प्रॉब्लेम येतात. त्याच्यामधला पहिला प्रॉब्लेम म्हणजे थ्रोट इन्फेक्शन म्हणजे घशाचं इन्फेक्शन, दुसरा प्रॉब्लेम म्हणजे निमोनिया आणि तिसरा प्रॉब्लेम म्हणजे पोटाचं इन्फेक्शन म्हणजे आतड्याचं इन्फेक्शन म्हणजे जुलाब. बॉटलने ज्या बाळांना दूध पाजलं जातं त्यांना हे 3 प्रॉब्लेम यायची शक्यता खूप जास्त असते. त्याचप्रमाणे बॉटलमुळे जे इन्फेक्शन्स होतात ती रेग्युलर औषधांना किंवा अँटीबायोटिकना रिस्पॉन्स सुद्धा पटकन करत नाहीत. त्यामुळे बॉटलने कुठल्याही बाळाला दूध पाजायचं नाही. काही लोक काय म्हणतात की आम्ही बॉटल व्यवस्थित उकळून घेतो, परंतु जरी बॉटल उकळली तरीही अगदी 15 ते 20 मिनिटं जरी बॉटल उकळली तरीही त्याच्यातले सर्व जंतू जात नाहीत. 2 वर्ष ज्यावेळी पूर्ण होतात बाळाला त्याच्यानंतर ब्रेस्ट फिडिंग म्हणजे अंगावरचं दूध कंटिन्यू करण्यामध्ये काही फायदा नाहीये. त्याचबरोबर आणखी काही गोष्टी म्हणजे की बाळाला रेडीमेड फूड काही बाजारात मिळतात. पॅरेंट्स आम्हाला विचारतात की त्यातलं रेडीमेड फूड आम्ही कुठलं बाळाला देऊ का म्हणून, पण असं कोणतंही रेडीमेड फूड न देता सर्व आपण होममेड घरात बनवलेल्याच वस्तू बाळाला खायला द्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा आपण बघतो की बाळाला आई खूप जबरदस्ती करत असते, म्हणजे त्याला खायचं नसताना तोंडामध्ये कोंबत असते किंवा मग कधी कधी खाण्यासाठी थोडंसं मारलं पण जातं. परंतु या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत की बाळाला जबरदस्ती न करता त्याला जेवढी भूक आहे तेवढंच त्याला खायला द्यायचंय. फक्त आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याच्या जेवणाच्या वेळा जर फिक्स केल्या आपण आणि मधल्या वेळात जर आपण त्याला फारसं खायला दिलं नाही तर तो खायचे चान्सेस जास्त लागतात. त्याचप्रमाणे मधल्या काळात जर बाळाने काहीतरी बिस्किट किंवा अजून छोटं मोठं काहीतरी जर खाल्लं असेल तर मधल्या काळामध्ये बाळाने जर बिस्किट किंवा अजून छोटं मोठं काहीतरी जर बाहेरचं खाणं खाल्लं असेल तर त्यामुळे त्याची भूक गेलेली असते आणि त्यामुळे सुद्धा ते खात नाहीत. त्यामुळे बेस्ट पर्याय की तुम्ही बाळाला भूक लागू द्या मग खाऊ दे. समजा आता जर त्याला तुम्ही खायला विचारलं आणि त्याला भूक नाही तर ठीक आहे, थोडा वेळ द्या, 1-2 तास जाऊ देत आणि नंतर त्याला खायला तुम्ही भरवा. परंतु 2.5 वर्षापर्यंत बाळाला भरवताना त्याच्याशी थोडं गप्पा मारत, एखादं गाणं म्हणत वगैरे आपण त्यांना खायला देऊ शकतो. पण हळूहळू त्यांना स्वतःहून खाण्याला प्रवृत्त करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि 2.5 वर्षानंतर मात्र बाळाला स्वतःहून खाणं खायला देणं हे गरजेचं आहे. आणि फक्त आईला लवकर जायचं आहे, गडबड आहे म्हणून आईने भरवणं हे सुद्धा योग्य नाही, कारण त्यामुळे काय होतं की बाळ जवळजवळ 4-5 वर्ष झालं पण आईकडूनच भरवून घेत आहे असं होत राहतं. त्यामुळे योग्य वेळी योग्य डिसिजन आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणि जर आपण बाळाला जबरदस्ती केली खाण्याच्या बाबतीत तर मग उगाचच त्यांना जेवणाला नाही नाही म्हणायची सवय लागते, त्यामुळे फार जबरदस्ती करणंही योग्य नाही. जर आपल्याला बाळाला फळं द्यायची असतील तर ती जेवणाबरोबर न देता मधल्या काळात देऊ शकतो आपण, 2 जेवणाच्या मध्ये द्यावीत. ज्यावेळी आपण आता बाळाला खायला देतोय त्यावेळी आपल्याला काही गोष्टी कटाक्षाने पाळणं गरजेचं आहे की बाळाच्या खाण्यामध्ये एक बॅलन्स डाएट आपल्याला त्याला द्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये प्रोटीन्स असले पाहिजेत, कार्बोहायड्रेट्स असले पाहिजेत आणि फॅट असले पाहिजेत. त्याचबरोबर त्याला तृणधान्य म्हणजे सिरल, सर्व प्रकारच्या डाळी, कडधान्य, तूप, तेल, कोशिंबीरमध्ये गाजर, काकडी, मुळा या गोष्टी थोड्या कच्च्या, या सर्व गोष्टींचा समावेश असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट आपण बघतो की बरेच मुलं टीव्ही बघत बघत खातात, कारण टीव्ही बघत बघत तो हळूहळू जास्त खातो किंवा तो त्याला टीव्ही बघितलं की त्याला न कळत तो खात राहतो, म्हणून आई वडील त्यांना टीव्ही बघत बघत भरवतात. परंतु हे चुकीचं आहे, कारण जर बाळाने टीव्ही बघत बघत खाल्लं तर त्याला काय खातो हे कळत नाहीये. दुसरी गोष्ट, जे जेवणाबद्दलचं अट्रॅक्शन डेव्हलप होणं गरजेचं आहे ते होताना दिसत नाही. तर मुलांना केक, चॉकलेट, बिस्किट व इतरचे काही वेफर्स वगैरे अशा गोष्टी देणं कटाक्षाने टाळणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी त्याच्या भूक मारण्यासाठी कारणीभूत ठरतात. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा लोकांना सकाळी सकाळी दूध पाजायची सवय असते, त्यामुळं पण काय होतं की सकाळी आपण सकाळी जर उठल्या उठल्या त्याला ग्लासभर किंवा पेलाभर दूध पाजलं तर त्याची भूक ही सगळी कमी होऊन जाते आणि त्यामुळे पुढचे काही तास तो खायला मागत नाही आणि मग आपणच म्हणतो की बाळ खात नाही खात नाही. त्यामुळे सकाळी सकाळी दूध न देता त्याला आपण जसा करतो तसा नाश्ता म्हणजे शिरा, पोहे, उपीट किंवा परोठा किंवा असं काहीतरी देणं अपेक्षित आहे. आणखी एक थोडीशी वेगळी गोष्ट जी महत्वाची आहे की काय होतं की 2-3 वर्षाच्या बाळाला पण चणे किंवा फुटाणे किंवा शेंगदाणे अशा ज्या वस्तू आहेत त्या खायला द्यायच्या नाहीयेत आणि स्वतः खायला तर अजिबात द्यायचं नाही. कारण काय होतं की अशा गोष्टी खाताना कधी कधी कळत न कळत हे खाताना ठसका लागतो आणि मग हा जो चणा, फुटाणा किंवा शेंगदाणा आहे तो चुकून बाळांच्या श्वासनलिकेत जायची भीती असते आणि त्यामुळे काही सिरियस कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. कारण जर हा चणा फुटाणा जर श्वासनलिकेत गेला तर तो त्याच्या श्वासास पूर्ण ऑब्स्ट्रक्शन करू शकतो आणि त्याच्यातून प्रॉब्लेम्स येतात.
त्यामुळे 2-3 वर्षाच्या खालील मुलांना असे चणे फुटाणे किंवा अशा गोष्टी द्यायच्या नाही. जर ह्या गोष्टी आपण त्याला खायला द्यायच्या असतील तर ते दळून किंवा बारीक मिक्सरमध्ये बारीक करूनच द्यायचे आहेत आपल्याला. आजकाल आपण कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम सुद्धा खूप बघत आहोत. कॉन्स्टिपेशन म्हणजे शिला घट्ट होणे किंवा शी वेळेवर न होणे. तर यासाठी आपल्याला बाळाला फायबर देणं गरजेचं आहे. आता फायबर हे कशातून जाणार आहे, तर फायबर मिळण्यासाठी बाळाला गाजर, काकडी, मुळा, कच्चा कोबी या गोष्टी कच्च्या देणं गरजेचं आहे. आता आपण कच्चं कसं देणार आहे, तर थोडंसं कोशिंबीर टाईप बनवून त्याला आपल्याला ते देणं योग्य आहे. त्यामुळे त्यांच्या खाण्यातलं जर फायबरचं प्रमाण वाढलं तर कॉन्स्टिपेशन नक्कीच त्यांचं आपण प्रिव्हेंट करू शकतो. त्याचप्रमाणे बाळांना ड्रायफ्रूट द्यायचे का, तर हो, द्यायला हरकत नाहीये, पण ते उघडून वगैरे न देता मिक्सरमध्ये बारीक करून द्यायचे आणि अगदी अतिरेक त्याचा नको, योग्य प्रमाणात ड्रायफ्रूट देण्यास काही हरकत नाहीये. त्याचप्रमाणे आता आणखी काही प्रश्न असतात, म्हणजे जे पॅरेंट्सचे कॉमन प्रश्न की बाळाचं वजन वाढवण्यासाठी काय करायचं किंवा बाळाचं वजन वाढत नाही आम्ही काय करू. तर बेसिकली ज्यावेळी आपण वजन वाढत नाही वगैरे असं म्हणतो त्यावेळी पहिली गोष्ट की ऍक्च्युली त्याचं वजन किती आहे, त्याच्या वयानुसार, त्याच्या उंचीनुसार त्याचं अपेक्षित वजन किती आहे, हे आपण एक ग्रोथ चार्ट असतो, त्या ग्रोथ चार्टवर बघणं योग्य आहे. आणि नुसतं आपण वजन कमी असं म्हणण्यापेक्षा ग्रोथ चार्ट आपल्याला काय दाखवतोय, त्याच्यामध्ये त्या चार्टमध्ये त्याचं वजन नक्की कुठे आहे हे आपल्याला बघणं गरजेचं आहे आणि त्यानुसार त्याचं वजन जास्त आहे की कमी आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. आपल्याला वजन कमी पण नकोय आणि जास्त पण नकोय. तर आता बऱ्याच पॅरेंट्सचा प्रश्न असतो की बाळाचं वजन वाढवण्यासाठी काय करायचं, तर बाळाचं वजन वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर त्याच्या खाण्यामध्ये काही चेंजेस म्हणजे काही गोष्टी कटाक्षानं देणं गरजेचं आहे. तर मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे ज्यावेळी आपल्याला बाळाचं वजन वाढवायचं त्यावेळी त्याला आपल्याला प्रोटीन्स जास्त द्यायचे आहेत, त्याचप्रमाणे कार्बोहायड्रेट आणि फॅटचं प्रमाण सुद्धा थोडंसं वाढवायचं आहे. तर वजन वाढवण्यासाठी काय काय करायचं असते, तर वजन वाढवण्यासाठी आपल्याला त्याला प्रोटीन द्यायचे आहेत. प्रोटीन्स आपण कशातून देणार आहे, तर त्याला सर्व प्रकारच्या डाळी द्यायचे आहेत, छोले, राजमा द्यायचा आहे, त्यानंतर सोयाबीन द्यायचं आहे. सोयाबीन मध्ये मॅक्सिमम प्रोटीन्स असतात. सोयाबीन कसे द्यायचे, तर सोयाबीनचे बीन्स जे असतात ते आपण भाजून त्याचं पीठ बनवू शकतो किंवा मिक्सरमध्ये फिरवून ते आपण त्याच्या खाण्यामध्ये एक दोन एक दोन चमचे घालू शकतो. त्याचप्रमाणे जे लोक नॉनव्हेज खातात ते लोक अंडी आणि इतर नॉनव्हेज सुद्धा देऊ शकतात, ज्याच्यातून त्याला प्रोटीन्स मिळतील. त्याचप्रमाणे वजन वाढवण्यासाठी त्याला प्रत्येक खाण्यामध्ये तूप घालण्याचा प्रयत्न करायचा आहे, जितकं जास्त तूप घालता येईल तेवढं घालायचं आहे. त्याचप्रमाणे कार्बोहायड्रेट देण्यासाठी आणि वजन वाढीसाठी त्यांना बटाटा, रताळं या गोष्टी सुद्धा द्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण बॅलन्स डाएट देऊन नक्कीच त्यांचं वजन वाढवण्यासाठी मदत करू शकतो. त्याचप्रमाणे बरेच आई वडील आम्हाला सांगतात की वजन वाढीसाठी टॉनिक द्या, पण बेसिकली टॉनिक आपण एक मदत म्हणून देऊ शकतो, पण मेनली वजन जे वाढणार आहे ते खाण्यामुळेच वाढणार आहे. आता दुसरा प्रश्न असतो की रक्तवाढीसाठी म्हणजे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काय काय खायचे, तर त्यासाठी आपण हा चार्ट बघूया की रक्तवाढीसाठी आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे त्याला गूळ द्यायचा आहे. प्रत्येक खिरीमधून आपण साखरेच्या ऐवजी जर गूळ घातला तर नक्कीच त्याला आयर्न मिळणार आहे. नाचणीमधून त्याला कॅल्शियम आणि आयर्न मिळणार आहे. सर्व प्रकारच्या ग्रीन व्हेजिटेबल म्हणजे हिरव्या पालेभाज्यामधून त्याला आयर्न मिळणार आहे. खजूरमधून त्याला आयर्न मिळणार आहे. शेंगामधून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शेंगा असतात तर त्याच्यामधून सुद्धा त्याला आयर्न मिळणार आहे.
त्याचप्रमाणे काळे मनुके, बीट, वेगवेगळ्या प्रकारची सिरल्स आणि डाळी याच्यामधून सुद्धा त्याला आयर्न मिळणार आहे. आणि ज्यावेळी नॉनव्हेज कोणी खात असेल तर त्याच्यामध्ये लिव्हर, फिश आणि मटन मधून सुद्धा त्याला आयर्न मिळणार आहे. तर या गोष्टींचं खाण्यातलं प्रमाण वाढवून आपण त्याचं हिमोग्लोबिन वाढवू शकतो. म्हणजे एखाद्याचं हिमोग्लोबिन कमी असेल तर ह्या वस्तू त्याला नक्कीच खायला जास्त द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे बऱ्याच आई वडिलांचा किंवा आईचा असे समज असतात की हे खाणं थंड आहे, हे खाणं जड आहे, परंतु कोणतंही खाणं थंड जड वगैरे असं काही नसतं. तर जसं लोकांचं असं मत आहे की नाचणी म्हणजे थंड आहे, म्हणजे थंडीमध्ये द्यायचं नाही, पण असं काही नाही आहे. त्यांना आपण रेग्युलर जे आपण जसं गरम खाणं देतोय ते आपण देऊ शकतो. त्यात थंड वस्तू आणि थंड सीझन वगैरे असं काही नाहीये. किंवा एखादे खाद्यपदार्थ जड आहे म्हणजे जड पदार्थ कशाला म्हटलं जातं तर ज्यांच्यामध्ये जास्त कॅलरीज असतात त्याला आपण जनरली जड पदार्थ असं म्हटलं जातं, किंवा त्याच्यामुळे उष्णता होईल वगैरे असं लोकांचं एक मत असतं. परंतु आपल्याला मुलांना हाय कॅलरीजच पदार्थ द्यायचे असतात, कारण आपल्याला त्यांचं वजन वाढवायचं आहे. त्यामुळं थंड जड वगैरे असं काही नसतं, आपण योग्य वेळी योग्य गोष्टी खायला देऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्यावेळी आपल्याला मुलांना आपण खायला शिकवतोय त्यावेळी आपण 2-3 वर्षाच्या वरच्या मुलांना आपण आपल्या सर्व फॅमिली मेंबर्स बरोबर त्याचं वेगळं ताट देऊन बसवणं गरजेचं आहे. म्हणजे हळूहळू त्याला स्वतः स्वतः खायची सवय लागत जाते आणि त्यामुळे त्यांचं खाण्याचं प्रमाणही वाढत जातं. त्याचप्रमाणे कॅल्शियम कोणत्या पदार्थांमधून मिळतं असं जर विचारलं तर पहिली गोष्ट त्याच्यामध्ये नाचणी येते, त्यानंतर ग्रीन व्हेजिटेबल म्हणजे हिरव्या पालेभाज्या येतात, फिश आणि सी फूड मध्ये सुद्धा कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं. तर या गोष्टी देऊन आपण त्यांचं कॅल्शियमचं प्रमाण नक्कीच वाढवू शकतो. हा जो आपण बघतोय ह्याला आपण न्यूट्रिशन पिरॅमिड असं म्हणतो. म्हणजे काय की खाण्याचं प्रमाण कसं असावं, तर ह्याच्यामध्ये हा जो बेसला ज्या गोष्टी आहेत त्याचं प्रमाण जास्त असणं गरजेचं आहे आणि जसा जसा तो पिरॅमिड छोटा होत चाललाय त्या पद्धतीनं ते खाण्याचं प्रमाण कमी असलं पाहिजे. म्हणजे खालचा जो बेस आहे त्याच्यामध्ये सिरल्स येतात. सिरल्स म्हणजे काय तर तृणधान्य, म्हणजे काय त्याच्यामध्ये गहू, तांदूळ, मका, ओट, बाजरी, नाचणी ह्या सर्व गोष्टी येतात. त्याचबरोबर लेग्युम्स, लेग्युम्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या शेंगा येतात. त्याचप्रमाणे बीन्स आणि डेअरी प्रोडक्ट. डेअरी प्रोडक्ट्समध्ये नुसतं दूध आपण बाळाला द्यायचं नाहीये, तिथे तुम्ही पनीर किंवा दही वगैरे अशा गोष्टी देऊ शकता. हे जे खाद्यपदार्थ आहेत हे भरपूर प्रमाणात आपण बाळाला देऊ शकतो. त्याचबरोबर व्हेजिटेबल्स म्हणजे हिरव्या पालेभाज्या किंवा फळं हेही बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात आपण बाळाला देऊ शकतो. त्यानंतर ज्या गोष्टी येतात त्या आपल्याला थोड्याशा मॉडरेट प्रमाणात म्हणजे थोड्या मध्यम प्रमाणात द्यायच्या आहेत. त्यामध्ये काय काय येतं तर ॲनिमल सोर्स पासून मिळणारे पदार्थ म्हणजे नॉनव्हेज, त्याच्यामध्ये चिकन, मटन, फिश ह्या गोष्टी येतील आणि त्यामध्ये आणखी तेल म्हणजे वेगळ्या प्रकारचे तेल जे आपण खाण्यात घालतो ते सुद्धा येणार आहे. तर हे आपण थोडं मध्यम प्रमाणात बाळांना देऊ शकतो. आणि कमी प्रमाणात काय द्यायचंय तर हे जे प्रोसेस फूड असतात म्हणजे ज्याच्यामध्ये जास्त शुगर आहे किंवा जास्त फॅट आहे, बाहेरचं बाजारातलं, ह्या गोष्टी अगदी कमीत कमी मुलांना दिल्या पाहिजेत. म्हणजे burger, pizza, bread, bakery products ह्या गोष्टी अत्यंत कमी प्रमाणात बाळांना दिल्या पाहिजेत. तर असा या पिरॅमिडचा अर्थ आहे की तुम्ही या प्रोपोर्शनेट मध्ये जर बाळाला खायला दिलं तर नक्कीच तुमचं बाळ हेल्दी आणि सुदृढ राहील. This is a disclaimer that हा व्हिडिओ आपण एक एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे आणि every pediatrician may have a different and his own protocol of weaning. This is our protocol and we do respect others view also. If there are any doubts, you can consult your pediatrician. If you want to consult us, you can take our appointment by this number 0231- 2669067. And if anybody wants to do a video consultation, you can download DOCON app and you can search for Dr. Sainath Powar and you can take the appointment. मित्रो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र मंडळींना शेअर करा, जेणेकरून या खाण्याबद्दलची माहिती मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा त्यांना फायदा घेता येईल. Thank you. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा. हेल्थ रिलेटेड असेच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नेक्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला शंका असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा.